हा
आता पहाट झाली, कधी गर्दी नाही, कधी सलबकल नाही, फार शांतता पाहिली.
जात ना ना र पाळी र हा पाळी र मंडळी तू
अशी शांतता कुठे दिसणे.
नाही र नाही र हा नाही र दादा तू.
आणि आठ जवड्या मान्या आया बहिणी शीतलाई बसण्यात तशा काही जागा जावा तर भीतप जाई बसत्या.
हा हा त्यार बसत्यार अरे बसत्यार भाऊ तू
आठल्या आया पक्या शीतलाई बसण्या.
बसण्यात र बसण्यात र अरे बसल्या र दादा तू.
पर्या भाऊ या आया साला कमंग बोट पटनेवी कमंग डोंडका पटनावा कमंग याईने बाईने म्हणून बसण्यात काही कळत.
हा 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 नाही र नाही र अरे नाही र भाऊ तू.
आपला इस्तारा अधिकारी बी मनमस करावा.
हा
मग एवढा बुवा नोकरी करी तरी रातभर कड बसनेल नाही.
हा
आणि आज काय रे शिवमदा मारा पर्या पाहत वय घ्या, त्याला ध्यान सुद्धा नसेल, त्याला तर रात कमी पडी गई काही बरा.
हा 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 नाही र नाही र अरे नाही र भाऊ तू. अशा योगा मंदिर मंदिर हा मंदिर देवा तू.
या इस्तारा अधिकारी जाऊ दे मर दे, पण मला एक ना एक माणूसला देखी दिवा हे भाऊ निस्ता पोलीस होता पोलीस हवालदार वैग्या.
हा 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 हा
हवालदारने पुढं आपली सारख्याने आव्हान नाही आडे बी जावा तर हवालदार साहेबला देखी कालमान करणं पड, पण आज हवालदारने पुढं बोलला काही बरा.
हा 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 मग नाही र नाही र हा नाही र दादा तू. अशा येळा मंदिर मंदिर हा मंदिर देवा तू.
माना दादा काही गोष्टी येत्या त्या हवालदार साहेबला देखी आम्ही थर थर करतो.
हा
परवाने दिवस नेमकी आम्हाला पोलीस गाडी मिळली.
हा मग हा
पोलीस गाडी तरी ती भाऊ ती बारीनी पायताला पोलिसाला देखी मग तर थर थर करू.
हा हा मग हा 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 हा
गेर टाकाना बुलाय घ्याव, तिसरा गेर टाकायला घ्याव तो दुसरा वय घ्या. अरे भाऊ पोलीस सांग लायसन काढा म्हणे, नाही तर गाडी बाजूला घ्या, लायसन पाहिजे ना भाऊ, होता पण गरज राहायच्या.
हा
मग जीव तोडी सांगू दादा हे भाऊ लायसन गरज राहिल्या, बाकीचा चावलो नको म्हणे, लायसन नसेल तर पाचशे रुपया दे.
हा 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 हा
जखमारी पाचशे रुपयाने नाही नोट तेवढी पेट्रोल लागायला भाऊ.
हा हा
अरे पाचशे नि पाचशे कोरा काढी दिदात.
दिदात्र दिदात्र हार दिदात्र भाऊ तू.
पोलीसला देखी सुद्धा घाबरी जाजो तेव्हा त्या हवालदारनी पुढं बोलला काही बरा.
हा हा आज नाही र नाही र हार नाही र देवा तू. देव ना बोल बाऊ बोले बाऊ रे साला रे नाजीर दीदू
सांगू सती ना गुणबाई गुणबाई व
साला रे नाजीर दीदू
सांगू सती ना गुणबाई गुण बाहू
रे सांगू सती ना गुण बाऊ.
दाजी तू नाभी गुण कवडा लेऊ ये दाजी किती गोड ना बोलू
बाऊ
बोल बाहू रे
किती गोड ना बोलू बाऊ
किती गुण ना घेऊ
बाऊ घेऊ बाऊ रे किती गुण ना घेऊ बाऊ.